वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. संपूर्ण भारतभर गाजत असलेला व आदरणीय नागराज मंजुळे दिग्दर्शित हिंदी चित्रपट झुंड हा चित्रपट आज पाहण्याचा योग आला. चित्रपट पाहण्याच्या अगोदर व थिएटरमध्ये जाईपर्यंत एक वेगळी उत्सुकता निर्माण होती. प्रत्यक्ष झुंड पाहत असताना अनेकदा अंगावरती शहारे आले, कारण झुंड हा चित्रपट खऱ्या अर्थाने एक चित्रपट नसून देशातील लाखो करोडो झोपडपट्ट्यामध्ये जगण्यासाठी जीवाचा आटापिटा करून जगणाऱ्या आर्थिक कमजोर असलेल्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय नागरिकांच्या जीवन संघर्षाची व्यथा मांडणारा वास्तववादी इतिहास आहे असेच वाटले. आदरणीय नागराज मंजुळे यांनी प्रकाश झोताच्या उच्च शिखरावर व आर्थिकदृष्ट्या करोडोंच्या उंच शिखरावर असतानाही त्यांचा जीव झोपडपट्टीतील रोजच जीवन मरणाचा संघर्ष करणाऱ्या करोडो नागरिकात गुंतला आहे, अडकला आहे असेच अधोरेखित होत आहे. खऱ्या अर्थाने त्यांच्या या दूरदृष्टीला क्रांतिकारी सलाम. आदरणीय नागराज मंजुळे यांनी पहिल्यांदाच झुंड या हिंदी चित्रपटात भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे चित्रण या चित्रपटात दाखवून आघाडीचे महानायक आदरणीय अमिताभजी बच्चन यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हात जोडून अभिवादन केलेला प्रसंग निश्चितच मनाला स्पर्श करून एक ऊर्जा व प्रेरणा देणारा आहे. यामध्ये पंचशील ध्वज व निळा ध्वज वापरून या गीताला व जयंतीला जिवंतपणा आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. ही गोष्ट भारतीय चित्रपट इतिहासातील आजपर्यंत कोणत्याही पांढरपेशा दिग्दर्शकाला जमली नाही वा त्यांनी केली नाही, जी गोष्ट या चित्रपटाचे दिग्दर्शक, कथा, पटकथा आणि संवादकार आदरणीय नागराज पोपटराव मंजुळे यांनी करून दाखवली आहे. म्हणून त्यांना व त्यांच्या सर्व टीमला मानाचा क्रांतिकारी जय भीम. या देशातील लाखो करोडो झोपडपट्ट्यांमध्ये जगाला लाजवेल असे टॅलेंट दडले असून या जातीयवादी व्यवस्थेने संधी न दिल्याने व जागोजाग आर्थिक मानसिक कुचंबना व पिळवणूक केल्याने या झोपडपट्ट्यातील लाखो करोडो लोक जीवनमरणाची रोज लढाई लढून आपले आयुष्य व्यथित व कंठित करत आहे.
झुंड हा खऱ्या अर्थाने एक चित्रपट नसून आदरणीय नागराज मंजुळे यांनी या व्यवस्थेविरुद्ध पुकारलेले एक बंड आहे. या झुंडची ताकद योग्य मार्गाने एकवटल्यास जगातील विश्वविक्रम करण्याची ताकद या झोपडपट्ट्यामध्ये आहे, हेच पोटतिडकीने मांडण्याचा प्रयत्न आदरणीय नागराज मंजुळे यांनी या चित्रपटातून केला असून त्यांचा हा चित्रपट एक तमाम देशवासियांना प्रेरणा देणारा इतिहास आहे. त्यांच्या या क्रांतिकारी प्रयत्नाला पुनश्च एकदा मानाचा क्रांतिकारी जय भीम.